मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात BMP Analyser. मंडळी, बीड प्रकरणासंदर्भात खूप मोठा व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येत आहेत. तो म्हणजे सरपंच मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाचा. कारण जे 8 आरोपी आहेत ज्यांच्यावर मकोका लागलेला आहे, गुन्हा आहे santosh deshmukh हत्या प्रकरणाचा, ज्या आवादा कंपनीला खंडणीचा 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली त्या दिवशी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये, म्हणजे ज्या दिवशी आवादा कंपनीला खंडणी मागितली त्या दिवशी 29 नोव्हेंबरला हा सगळा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये जाऊन या सर्व आरोपींनी आवादा कंपनीला खंडणी मागितल्याचा आरोप आता सिद्ध झालेला आहे. या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे हे सर्वजण आणि यांच्यासोबत निलंबित PSI Rajesh Tope देखील सामील होते, हेही सिद्ध झालेलं आहे. आता या सगळ्या आरोपींनुसार बीडचे जे मंत्री आहेत ते राजीनामा देतील का, किंवा सगळे राजकीय नेते मिळून त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. इथेच थांबूया. नमस्कार.